चांगले मित्र आणि चांगली औषधं हे नेहमी आपल्या वेदना, आपलं दुःख, आपला त्रास कमी करण्याचं कार्य करतात. मित्रांनो, जीवनामध्ये मित्र प्रत्येकाला असतात आणि मित्र कसा असावा याचं उदाहरण म्हणून वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांनी म्हटलेलं आहे, जो सत्याविना शब्द न बोले सततही कुणाशी, रे मित्रा कर मैत्री त्याशी. मित्र कसा असावा त्याच भजनामध्ये तुकडोजी महाराज पुढे म्हणतात, चरित्र निर्मळ राहणी साधी, चरित्र निर्मळ राहणी साधी, निंदिन कवणाशी, रे मित्रा कर मैत्री त्याशी. आपला मित्र कसा असला पाहिजे? हा मित्र या पद्धतीचा आपला असला पाहिजे, जो आपली साथ देणारा असावा. मित्रांनो, जीवनामध्ये सर्वच वेगाने धावत असतात, पण सर्व वेगाने धावत असताना एखाद्या वेळी काही अडचणीने आपण जर मागे राहिलो ना, तर जो आपल्यासाठी थांबतो, जो आपल्यासाठी थांबतो, आपल्या जवळ येतो, आपली समजूत काढतो, आपल्याला समजून घेतो आणि आपल्याला सुद्धा सोबत घेऊन पुढे जाण्याचा प्रयत्न करतो, तो आपला खरा मित्र असतो. तर अशा पद्धतीनं आपले मित्र हे खरे असले पाहिजे आणि ते नेहमी संकटाच्या वेळी, दुःखाच्या वेळी आपल्याला साथ देणारे असले पाहिजे. मित्रांनो, श्रीकृष्ण आणि सुदामा यांच्या मैत्रीचा दाखला, यांच्या मैत्रीचं उदाहरण नेहमी दिल्या जाते. सुदामा याची परिस्थिती अत्यंत गरिबीची असली तरी त्याने कधीही आपल्या मैत्रीचा फायदा घेतला नाही किंवा कधीही आपला स्वाभिमान सोडला नाही. आणि श्रीकृष्ण प्रत्यक्ष परमात्मा एवढे श्रीमंत असले, एवढे राजा असले तरीही त्यांनी कधीही आपल्या मित्राजवळ, आपल्या मैत्रीमध्ये कधीही गर्व, अभिमान येऊ दिला नाही. आणि ही खरी मैत्री होती. अशीच मैत्री आपली कायम टिकून राहो, कारण हे एकमेव नातं असं असते की जे रक्ताचं नसते पण शेवटपर्यंत आपली साथ देणार असते. म्हणूनच पु ल देशपांडे यांनी आपल्या एका कवितेमध्ये सुद्धा म्हटलेलं आहे की मित्र आणि चांगली औषधं हे सारखेच असतात, फरक फक्त एवढाच आहे की औषधांना एक्सपायरी डेट असते आणि मित्रांना ती नसते.